ही पोरगी लय ग्वाड हाय जणू चमचम चांदणी.
सो मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आणि ब्लॉग स्टार्ट करण्याच्या आधी तुम्हाला सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. शकता काल पण गोंधळ घातला आणि आज पण गोंधळ घातला. हा बघू शकता, तुम्हाला दाखवतो थांबा. सो बघा, पाऊस पडतोय. सो आज पण गोंधळ वाटा घालतोय, पण बघू आपण कसं काय ते सीन. आणि आज आपण जाऊ, बघू आता पाऊस थांबला तर जायला होईल, नाही तर काय सांगता येणार नाही. आज पण वाटा खराब करतोय वाटा. तर काल मी छान कुर्ता घातला होता आणि त्या ठिकाणी गेलो होतो, तर त्या ठिकाणी एकदम बेकार पाऊस पडला आणि धुमाकूळ घातला पावसाने. सो तिकडचा माहोल बघायला भेटला नाही आणि तिकडे एन्जॉय काय करायला भेटला नाही. पण त्या ठिकाणी जाणार आहोत आणि तिकडचा माहोल एकदम मस्तपैकी बघणार आहोत. तो तुम्हाला आवडेल हे नक्कीच आहे. माझे फ्रेंड लोक पण येणार आहेत, त्यांच्यासोबत आपण एन्जॉय करू आणि तुम्ही कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये आणि ब्लॉगमध्ये एन्जॉय करा. सो आपण भेटू आता तिकडेनच. Let's go. Oh my God. Wow, काल भेटे आपले त्याच्यात बघितलं भेटलं हे काल बघायला भेटलं. सो गाईज, आपण फायनली लोकेशनवर पोहोचलेलो आहे आणि आता तुम्हाला माहोल दाखवणार थोड्या वेळात. आणि आपल्या स्वतः कोण कोण आहे, let's see.
ही पोरगी लय ग्वाड हाय जणू चमचम चांदणी.
ए चला, एका मागाची साखळी पकडायची, चला. 400च्या वर काय माहोल तो बघा तुम्ही, तुम्हाला बघून एकदम भारीच वाटेल. सो
सेल्फी काढ, ते सेल्फी तरी चांगलं फोटो येते.
सो काही फोटोशूट पण चालू आहे जोरदार. आवाज तुम्हाला येत नसेल तो समजून घ्या जरा.
एक काम कर, तू पोस्ट देत राहा, मी क्लिक करत जाणार आहे.
सर्व लोक फोटो काढतायत आणि मस्त कुर्ता साड्या बिड्या घालून आलेल्या आहेत सर्व.
मी ऍक्च्युली फोटोग्राफर आणि कॅमेरामॅन नाही, मला जबरदस्ती बनवले गेले.
असिस्टंट डायरेक्टरला डायरेक्ट आता फोटोग्राफी दिलेली आहे. सो खूप मजा येते काय बघून कसं वाटतंय.
गर्दीत चालून कसं वाटतंय ना, चालून चालून कंटाळा येतोय मला. ऍक्च्युली गर्दीत चालायची सवय नाही, पण आता
हाय गाईस, खूप गर्दी आहे, जाम गर्दी आहे.
आम्ही नॉर्मल नॉर्मल फोटो काढलाय.
फोटो काढायला पण येतच नाही.
हा ना, फोटो काढायला पण स्पेस जागा भेटते. सो नंतरला कोणतरी आता
काय काय नाही. आणि माझ्या पोरांचा मूड ऑफ आहे, माझ्या भावाचा, कारण की कुठली पोरगी त्यांना भाव देत नाही.
<laughs> सो आम्ही काय पोरगी मारायला नाही आलो, आम्ही एन्जॉय करायला आलोय.
आता हा फक्त ती अंशू जर बोलत असली तर तिच्याकडे लगेच कॅमेरा फिरवतो.
हे असं काय नाही ब्रो यार,
असं काय ना, असंच आहे. आता तुम्ही बघितलं असाल.
हे नाही ब्रो यार, sorry, I am so sorry bro.
काय मी बोलव,
तिने डायरेक्ट असा कॅमेरा खेचून घेतला. सो तू कॅमेरा खेचून घेतला ना?
भांडता का तुम्ही जेव्हा कॅमेरा चालू असताना?
नाही. हा ना मग.
भांडणं चालू आहे हा.
अरे तिच्याकडे काय मॅग्नेट लागला का तिच्या कॅमेरा खेचल काय आहे तुझ्या?
अरे यार, तिने आत खेचला. सो बघा आतमध्ये आपण चालतोय. सो एक्सक्यूज
ए साईड हो जाए.
हो आई, काय तुम्ही बघितलं, तुम्हाला बोललो होतं ना हा असा माहोल असतो, पण अजून गर्दी असते. सो आता एंडिंग आहे ना, त्यामुळे जास्त गर्दी नाही.
ऍक्च्युली आतमध्ये आता आलो आम्ही, पण एवढं म्हणजे फटाके फोडतात ना, अशी आटून हातात येते, कारण की एक तरी बास आमच्या रोडाला.
आणि अंगार पण टाकतात ते.
हा तेच ऍक्च्युली हे चुकीचं आहे.
हा ना यार,
काहीच एक चांगलं सांगतो, फटाके जास्त फोडू नका, बरेच दिवाळी चालेल, जास्त पोल्युशन करू नका, कारण की किती का तरी आपल्याला काही त्रास होणार नाही, पण जंतू प्राणी जे असतात, पशुपक्षी, त्यांना खूप त्रास होतो.
हा नाही.
अजून प्रफुल्ल मला सांगतो की भाई तू एंटरटेनमेंट करत नाही, काहीच नाही करत नाही. मी त्याला बोलतो भाई एंटरटेनमेंट, तू कॅमेरा चालू कर, मी एंटरटेनमेंट करायला रेडी आहे. बोल काय काय करायचं एंटरटेनमेंट तू?
काय नाही, जो आपल्याला फक्त पब्लिकला एकदम मस्त वाटलं पाहिजे भाई.
पब्लिक को क्या होता बोल भाई, भाई एकदम एकदम पटते.
भाई देखो ये मॉल, ये दादर शिवाजी पार्क आहे हे सीन. आणि तुम्ही पण या एन्जॉय करायला.
आम्ही इधर एन्जॉय एन्जॉय करो आज क्या क्या एकदम.
आम्ही काय फटाके घेतले नाहीत कारण थोडा सीन झाला म्हणून.
आयला भाई तू कैसा है रे यार, तू मुझे बोलते कि तू एंटरटेनमेंट कर. अभी एंटरटेनमेंट करने की मैं सोच रहा हूँ क्योंकि मेरा वॉइस डबिंग कर रहा हूँ, थोड़ा सा हल्का सा आवाज निकाल रहा हूँ पुष्पा का, अल्लू अर्जुन का, मतलब सुरेश तलपड़े ने जो दिया था ना वॉइस वो, तो ये साला अभी बीच बीच में टपक रहा है कि हाँ गाइस अभी ये तो दादर ये अरे क्या है.
नाही नाही, दादर आ जाओ. अरे लोकेशन सांगतो भावा, हे दादरचं लोकेशन.
बाय बाय बाय, आता घरी चला.
हा चालेल.
झालाय खूप आम्हाला आता घरी जायचं, कारण की म्हटलं नाही ते खूप पब्लिक.
आता
ते आमचे मित्र लोक येणार होते, ते काय कुठं राहिले काय समजत नाही.
आवाज जात नसेल.
हा.
पण आता ह्या पोरीने आज आम्हाला एक धोका दिला नाही. ती बोलली की माझ्या मैत्रिणी पण सोबत येणार आहे, म्हणून मी आज एवढा लागला तटून तटून आलो. आणि खास करून ती माझे केस कापले, केस ह्या पोरीने फसवलं.
कधी बोलली नाही हा?
नाही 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 नाही, खोटं नको बोलू.
मैत्रिणी आहे आता बघ. माझ्या मैत्रिणी आहेत का?
ए आता ह्याचा काय सेटल मध्ये टाकलं का?
काय यार.
काय करत नाही काय नाही.